देशाचा विकास दर हा मंदावण्याची शक्यता आहे. सप्टेंबर तिमाहीसाठी इक्राचा हा अंदाज आहे. विकास दर 6.5 टक्क्यांवर घसरण्याची शक्यता या ठिकाणी दाखवलेली आहे. भांडवली खर्चाला देखील मर्यादा येणार आहेत. अर्थव्यवहार सचिव अजय सेठ यांची ही माहिती आहे. इक्राचा हा अंदाज आहे, ज्याच्यामध्ये एक गंभीर बाब इथं नोंदवण्यात आलेली आहे. विकास दर हा घसरण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर आपण पाहतोय, अतिशय गंभीर असा अंदाज या ठिकाणी इक्रानं वर्तवलेला आहे.